नमस्कार, मी Bhawan Kamble आपल्याला अत्यंत एका दुर्दैवी घटनेची या ठिकाणी माहिती देत आहे. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव येथील काल मध्यरात्री प्रकाश लोंढे शेतकरी यांच्या गाय गोठ्याला अत्यंत भीषण रात्री आग लागली. ही लावण्यात आली का अचानक लागली याचा अद्यापही आतापर्यंत काही कारण कळालेलं नाही आहे. परंतु या आगीमध्ये त्यांचे आई वडील आणि ते स्वतः थोड्याहून वाचवले आहेत. त्यांचे आई आणि वडील म्हातारे आहेत, वयोवृद्ध आहेत, ते त्या कोठ्यातच बाजूला झोपलेले होते. अत्यंत मोठी जीवितहानी टळलेली आहे. त्या ठिकाणी ती आग विझवताना त्यांच्या हाताला पायालाही फार मोठे चटके बसलेले आहेत. या घटनेची संबंधित आष्टी पोलीस स्टेशनला आम्ही माहिती दिलेली आहे. आष्टी पोलीस स्टेशन डायरीला याची नोंदही घेतलेली आहे. परंतु या ठिकाणी मी परतूर तालुक्याचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी SDM यांना या मॅसेजद्वारे विनंती करेल की आपण तात्काळ या शेतकऱ्याची भेट घ्यावं, त्यांच्या घरी जावं. या गायगोठ्याची जी काय नुकसान झालेले आहे, बरेचसे शेती अवजारं त्यात जळून खाक झालेले आहेत. वेळीच मध्यरात्री लागलेली आग आहे. त्यांच्या भावाच्या लक्षात आलं, बाहेर उठल्याने त्यांनी त्यांना आवाज दिला यांना आणि ह्या आगीवर त्यांनी नियंत्रण मिळवलेलं आहे. अन्यथा फार मोठं एक संकट या परिवारावरती काळाने रात्री आणलेलं होतं. ते संकट योगायोगाने सुदैवाने टळलेलं आहे. या घटनेची गंभीर अशी दखल आपण या शेतकऱ्याची घेतली पाहिजे प्रशासनाने, अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. या घटनेमध्ये जी घटनेची माहिती पोलीस पाटील यांना मिळाली, हादगाव येथील पोलीस पाटील व काही कार्यकर्ते वेळेस धावले व त्याचबरोबर यांचे शेजारी प्रकाशजी लोंढे यांच्या शेजाऱ्यांनी मिळून ही आग त्या ठिकाणी विझवलेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना होती, फार मोठा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे. पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे, आपण या शेतकऱ्याला योग्य ते सहकार्य करावं आणि शासनाला विनंती असेल की आपण ताबडतोब या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे आपण पंचनामा करून भरपाई कशी शासनामार्फत मिळेल याची चौकशी करावं. त्याचबरोबर ही आग जर कोणी लावली असेल तर याचाही छडा आपण आपल्या माध्यमातून लावावा, अशी या ठिकाणी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. अन्यथा शेतकरी व समाज बांधवाच्या वतीने आम्ही आपल्या कार्यालयासमोर मोठं तीव्र आंदोलन करू, असं आपलाच मी या ठिकाणी कळू इच्छितो. जय भीम, जय शिवराय.